मी आजपर्यंत अशी कुठलीच स्त्री नाही बघितली की जी खूप जास्त उत्साहपूर्वक आपली पॅप टेस्ट करायला येते. नेहमीच प्रत्येक स्त्री थोडीशी घाबरलेली, थोडीशी नर्वस, थोडीशी टेन्स्ड अशा रूपातच पॅप टेस्ट करायला आलेली असते. मी स्वतःसुद्धा माझ्या टेस्टला जाताना अशाच काही परिस्थितीत असते. मग प्रत्येक स्त्रीने 21 वर्षापासून ते 65 वर्षाच्या वयापर्यंत वेळोवेळी ही पॅप टेस्ट तर करायला पाहिजे. किंतु तुमचा हा जो अनुभव असतो पॅप टेस्टचा, त्याला थोडं कम्फर्टेबल करण्यासाठी काही टिप्सची आवश्यकता असते. म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन आले आहे आणि थोड्याच वेळात आपण बघणार आहोत ह्या काही टिप्स ज्या तुम्हाला कम्फर्टेबल करवतील तुमच्या पॅप टेस्टला जाताना. नमस्कार, मी Dr. Manisha Kakade, obstetrician, gynaecologist, fertility specialist, cosmetic gynaecologist, sexual medicine expert, fellow recognised and certified colposcopist आहे through World Health Organization, International Federation for Cervical Pathologies and Colposcopies व इंटरनॅशनल एजन्सीज फॉर कॅन्सर रिसर्चद्वारा. पहिली टिप, जेव्हा पण तुम्ही तुमची पॅप टेस्ट करायला जाल त्यावेळेला एक खूप सकारात्मक दृष्टिकोन घेऊन जा, एक पॉझिटिव्ह माइंडसेट घेऊन जा की ही टेस्ट तुमच्या सुरक्षित भविष्यासाठी, सर्वायकल कॅन्सरचे धोके जाणून घेण्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे समजून जा आणि तुमची क्वालिटी ऑफ लाईफ मेंटेन करण्यासाठी देखील ही किती जास्त आवश्यक आहे हे पण तुम्ही ध्यानात घेऊन मग जा. तर तुम्ही स्वतः चार्ज्ड असाल आणि ही जबाबदारी घेऊन तुम्ही तुमची पॅप टेस्ट करायला जाताना कधीच मागे बघणार नाही. दुसरी टिप, ज्या वेळा तुम्ही हॉस्पिटलला जाल आणि थोडेसे घाबरलेले असताल किंवा नर्वस असताल, काही प्रश्न तुमच्या मनात असतील, तर सगळ्यात पहिले तुमच्या गायनॅकवर भरोसा करा. तिच्याशी तुम्ही तुमचे सगळे प्रश्न विचारा, डिस्कस करा आणि ह्यानी काय होईल की तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरे मिळतील आणि तुम्ही थोडे रिलॅक्स होताल. मी कधीही माझ्या पेशंट्सला स्वतःहून थोडं आधी रिलॅक्स्ड फील करवते, त्यांच्याशी बोलते आणि मगच ही टेस्ट आम्ही सुरू करतो. मी त्यांना एक गोष्ट समजून सांगते की ही टेस्ट फक्त 5 मिनिटांनी एवढा वेळ घेणार आहे जर तुम्ही सहकार्य केलं तर. कदाचित त्याहूनही कमी वेळ लागेल जर तुम्ही रिलॅक्स असाल तर. टिप नंबर 3, तर ज्या वेळेला या टेस्टला सुरुवात होईल त्यावेळेला तुम्हाला खूप रिलॅक्स्ड राहायचं आहे आणि जे श्वास घेण्याची प्रक्रिया आहे ती थोडी अजून इंटेन्सली तुम्हाला करायची आहे. श्वास आत बाहेर घेत राहायचा आहे. असं केल्याने काय होईल की खालचे जननांगातले जे स्नायू असतात ते देखील थोडे रिलॅक्स्ड राहतील आणि जर तुम्ही श्वास रोखून धरला किंवा थोडंसं अंग पण आखडून टाईट केलं तर काय होईल की तिथे स्पेक्युलम जेव्हा आपण आत इन्सर्ट करतो गर्भाशयाच्या मुखाला बघायला, त्यावेळेला ते थोडं फोर्सफुली करावं लागेल आणि तुम्हाला थोडंसं पेन होऊ शकतं. पण जर तुम्ही रिलॅक्स्ड असाल तर स्पेक्युलमची एंट्री खूप स्मूथली होईल आणि सर्विक्स किंवा गर्भाशयाचं मुख आपल्याला खूप इझिली दिसेल आणि आपल्याला सॅम्पल कलेक्शनला काहीच त्रास होणार नाही. टिप नंबर 4 ती म्हणजे की जे स्पेक्युलम्स आहेत तुमच्या गायनेकनी सगळ्या सायझेसमध्ये रेडी ठेवले पाहिजे पॅप स्मिअर सुरू करायच्या अगोदर. म्हणजे काय होईल की तुमच्या साईजचा स्पेक्युलम खूप इझिली मिळेल आणि जी पॅप टेस्ट आहे ती खूप कम्फर्टेबली संपूर्ण होऊ शकेल. शेवटची पण खूप महत्त्वाची टिप म्हणजे की ज्या वेळेला तुमची टेस्ट परफॉर्म केल्या जाईल त्यावेळेला तुमचे गायनेक काही प्रश्न तुम्हाला विचारत राहतील जे तुमच्या दिवसभराच्या रोजच्या कार्यक्रमाला घेऊन असतात. तर त्या प्रश्नांची उत्तरे देत राहा, म्हणजे तुमचं लक्ष थोडंसं वेधल्या जाईल आणि लक्ष नसल्यामुळे ही टेस्ट कधी सुरू झाली आणि कधी संपली ह्याचं देखील तुम्हाला कळून येणार नाही आणि ही टेस्ट खूप कम्फर्टेबली कंप्लीट होऊन जाईल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ह्या कॉन्टेंटला लाईक आणि शेअर जरूर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि लाईक करा आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील. धन्यवाद.